नमस्कार. सण हर्षाचे या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पौष महिना संपला आणि माघ सुरू झाला आणि आली विनायक चतुर्थी, अर्थात माघ शुद्ध चतुर्थी. पुराण काळामध्ये देवांतक आणि नरांतक अशा दैत्यांनी सगळीकडे अत्याचार माजवला होता आणि त्यांच्या अत्याचाराला कंटाळून देवांनी आणि नरांनी अंतिम उपाय म्हणून श्री गणेशाची आराधना केली आणि या दिवशी त्या सगळ्यांच्या आर्ततापूर्ण हाकेला प्रतिसाद देऊन श्री महागणेशांनी अवतार घेतला, तो म्हणजे विनायक. माघ शुद्ध चतुर्थीला कश्यप ऋषी आणि माता अदिती यांच्या घरी हे रूप अवतीर्ण झालं. या अवतारामध्ये विनायकाने नरांतक आणि देवांतक या दैत्यांचा संहार केला आणि सर्वांच्या संकटाचं निवारण केलं. माघ चतुर्थीला त्याच्या या पावन स्मृती जागवल्या जातात. या दिवशी भाविक पूर्ण दिवस उपवास व्रत करतात. मध्यान्हकाळी गणेशाचं पूजन केलं जातं आणि या दिवशीच्या गणेश पूजनामध्ये दुर्वा, शमी, मांदार, पुष्प, पत्र, तांबडी फुलं, पांढरे तीळ याचा अंतर्भाव केला जातो. या दिवशी तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. हे विशेष आहे, कारण रथसप्तमीपर्यंत तिळांना विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या उपवासाला तीळ हे चालतात. आपल्याकडे रथसप्तमीला आपण सूर्याचं पूजन करतो. अश्व, रथ, अरुण आणि सूर्यदेवता यांचं पूजन होईपर्यंत सवाष्णी हळदी कुंकू करतात आणि तिळाला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच या चतुर्थीला देखील तिलकुंद चतुर्थी किंवा वरद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या चतुर्थीनंतर येते ती म्हणजे वसंत पंचमी, ज्याबद्दल आज आपण विशेष जाणून घेणार आहोत. वसंत पंचमी म्हणजे वसंत ऋतूच्या शुभारंभाची ही तिथी. खरं तर चैत्र आणि वैशाख हे वसंत ऋतूचे महिने मानले जातात. मात्र माघ महिन्यामध्ये उत्तरायणाबरोबर वसंताची चाहूल लागते आणि वातावरण उत्साहवर्धक होऊन जातं. वसंताला ऋतुराज म्हटलं जातं आणि ह्या ऋतुराजाच्या आगमनाप्रित्यर्थ सर्व पाच ऋतू त्याला आठ आठ दिवस भेट म्हणून देतात असं मानलं जातं. त्यामुळे ह्या पाच ऋतूंचे प्रत्येकी आठ असे मिळून चाळीस दिवस हा वसंतोत्सव खरं तर सुरू असतो.
मथुरेमध्ये बाके बिहारी मंदिरामध्ये चाळीस दिवस हा होळी उत्सवाचा आरंभ वसंत पंचमीपासनं केला जातो. इतरही ठिकाणी असं केलं जातं. वसंत पंचमीला श्रीपंचमी किंवा ज्ञानपंचमी असंही म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी आणि हा लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून ही श्रीपंचमी. त्याचप्रमाणे वसंत पंचमीच्या दिवशी ज्ञान आणि विद्येची देवी म्हणजे सरस्वती, ब्रह्मदेवांच्या मुखातून सरस्वती त्या दिवशी प्रकट झाली असं मानलं जातं, म्हणून या दिवशी सरस्वतीची देखील पूजा केली जाते. मुलांचा विद्यारंभ हा या तिथीपासून होतो आणि विद्येची प्राप्ती व्हावी म्हणून देवी सरस्वतीची पूजा अनेक ठिकाणी या दिवशी केली जाते. मध्ययुगामध्ये या दिवशी सुवसंतक नावाचा उत्सव होत असे आणि हा खरं तर प्रेमाचाच उत्सव होता. प्रेमभावनेचं प्रतीक म्हणून हा दिवस साजरा केला जायचा. या दिवशी गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान केली जातात आणि या दिवशी आंब्याची पानं, फुलं ह्याच्या पुष्पमाला तसेच गजरे हे घालण्याची प्रथा आहे. लोक या दिवशी राधाकृष्ण तसंच कामदेव म्हणजे मदन आणि रती यांच्या प्रेमाची गीतं गातात, त्यांची पूजा करतात. कामदेव आणि वसंत ऋतू याचं खूप जवळचं नातं आहे. पुराणामध्ये सांगितलेलं असल्यामुळे या दिवशी कामदेव आणि रतीची पूजा प्रार्थना करण्याची प्रथा आहे. त्यांच्या प्रित्यर्थ खरं तर काही मंदिरं नाही आहेत आणि त्याच्यामुळे लक्ष्मी आणि विष्णू यांची विविध प्रकारची उपासना या दिवशी केली जाते, पूजा प्रार्थना केली जाते, उत्सव केला जातो. खरं तर तो काम आणि रती यांच्या प्रित्यर्थ असतो. हा दिवस वैवाहिक जीवन, कौटुंबिक जीवन सुखाचं आणि समृद्धीचं जावं यासाठीच खरं तर साजरा केला जातो. या वसंत पंचमीला सर्वप्रथम कामदेवाचा जन्म झाला आणि शिवकोपाने होळीच्या दिवशी तो दग्ध झाला. त्यानंतर चैत्र शुद्ध त्रयोदशीला त्याचा पुनर्जन्म झाला अशी कथा आहे. त्यामुळे या दोन्ही दिवशी प्रत्येक उपवर स्त्रीने रती आणि कामदेवाची पूजा करावी असा प्रघात आहे. या दिवशी त्या निमित्ताने उत्सव साजरा केला जातो. आनंद आणि प्रेम प्रकट करणं हाच यामागचा उद्देश असावा. वसंत पंचमी हा खरं तर लौकिक सोहळा आहे. या दिवशी धार्मिक विधी फारसे नाही आहेत. वसंत ऋतूमध्ये निर्माण होणाऱ्या चैतन्यदायी वातावरणामुळे उल्हासित झालेल्या मनांचा आविष्कार विविध प्रकारच्या मनोरंजक कार्यक्रमातून व्यक्त करण्याची प्रथा आहे.
एक प्रकारे खरं तर पाश्चात्य व्हॅलेंटाईन डे याचप्रमाणे हा कित्येक शतकांपासून प्राचीन भारतात साजरा होणारा प्रेमोत्सव आहे असं म्हणावं लागेल. मात्र पाश्चात्यांप्रमाणे केवळ प्रेमी युगुल नाही, तर प्रत्येक नात्यामध्ये असलेल्या प्रेमाचा बंध हा बळकट करण्याचा हा भारतीय सण आहे. भारतीय संस्कृतीमध्ये कामभावना ही अजिबात तिरस्कारणीय किंवा त्याज्य मानलेली नाही आहे, त्याला खूप महत्त्व दिलं आहे. कारण भारतीय संस्कृतीमध्ये कामाला चार पुरुषार्थांमध्ये मानाचं स्थान मिळालेलं आहे. धर्म आणि मर्यादांना सांभाळून प्रजोत्पादनासाठी कामाची आवश्यकता आणि अनिवार्यता ओळखूनच पूर्वीच्या लोकांनी अशा उत्सवांची देखील निर्मिती केलेली आहे. लक्षात घ्या, सगळ्यांचा विचार, संपूर्ण समाजाचा विचार हा आपल्या पूर्वजांनी केलेला आपल्याला वारंवार दिसून येतो. स्त्री पुरुषांच्या चित्तातल्या प्रेमाची अधिष्ठात्री देवता म्हणजे कामदेव, आणि कामदेवाचा जन्म हा प्रथम ब्रह्मदेवांच्या हृदयापासून झाला. तोच पुन्हा श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्यापासून प्रद्युम्न नावाने उत्पन्न झाला. त्याचा हा खरं तर उत्सव दिन. ब्रह्मदेवाच्या शापातूनच कामदेव हा भगवान शंकरांकडून जाळला गेला, दग्ध झाला आणि तो अशरीरी झाला. नंतर पुढे ब्रह्मदेवांच्याच उशापाने शंकर आणि पार्वती यांच्या मिलनानंतर तो पुन्हा शरीरधारी झाला. कामदेवाचा धनुष्य आणि बाण हे दोन्ही पुष्पमय आहेत. त्याचं धनुष्य हे इक्षुदंडाचं असल्याचाही उल्लेख आढळतो. त्याचे पाच बाण म्हणजे रक्तकमल, नीलकमल, आम्रमंजिरी, अशोकपुष्प आणि मोगरा हे आहेत. आता संमोहन, उन्मादन, शोषण, तापन आणि स्तंभन हे पाच बाण म्हणून याचा देखील उल्लेख केला जातो. या बाणांच्या सहाय्याने तरुण तरुणींची जी हृदय आहेत ती विद्ध केली जातात. वसंतोत्सवामध्ये कामदेवाची पूजा करण्याची म्हणूनच प्रथा आहे. वसंत ऋतू त्याचा मित्र आहे. शुक्र हे त्याचं वाहन आहे. दक्षकन्या रती ही त्याची पत्नी आहे. कामदेव आणि रती म्हणजे स्त्री पुरुषांमधला परस्पर आकर्षणाचा अनुक्रम आहे. पुरुष तत्व आणि स्त्रीतत्व याच्या स्वरूपात हे दैवतीकरण केलेलं आहे. एक लक्षात घ्या, प्रत्येकच गोष्टीचं दैवतीकरण हे आपल्याकडे केलेलं दिसतं, कारण तो विषय आपल्याला सोपा जावा आणि लवकर उलगडावा.
रती हा शब्द म्हणजेच आनंद घेणं, एकरूप होणं आहे, कारण तो रम या धातूपासून बनलेला आहे. रती आणि काम हे स्त्री आणि पुरुष यांच्यात घडलेल्या विश्वातील आद्य समागमाचं खरं तर दैवतीकरणच म्हणता येईल. तसंच एका कथेनुसार ब्रह्मदेवांची कन्या संध्या हिनी देखील तपश्चर्या करून विष्णूंना संतुष्ट करून घेतलं आणि जन्मतःच प्राणीमात्रांच्या चित्तामध्ये काम उत्पन्न होऊ नये म्हणून वर मागितला आणि त्याच्यामुळे प्राणी जन्मतःच सकाम नसतात. तारुण्यावस्थामध्ये त्यांच्यामध्ये ही कामभावना उत्पन्न होते. वसंत पंचमीपासून फाल्गुन पौर्णिमेपर्यंत वश वसंतोत्सव हा साजरा केला जातो. या दिवशी मुलांना कोणत्याही बागेत जाऊन फळं खाण्याची मुभा असते, तोडण्याची मुभा असते. कित्येक ठिकाणी ही उत्साही मुलं होळीसाठी लाकडं, गवत हे तेव्हापासूनच गोळा करायला सुरुवात करतात. म्हणजे काय, तर सगळ्यांना आनंद मिळावा हीच त्यामागची इच्छा आहे. त्याचबरोबर याला वसंतोत्सव, मदनोत्सव, अशोकोत्सव आणि सुवसंतक असं देखील म्हटलं जातं. ह्या निमित्ताने नृत्य, संगीत, त्याचबरोबर वनविहार, जलक्रीडा अशा मनोरंजनात्मक गोष्टींचे कार्यक्रम ह्या काळामध्ये केले जातात. काही ठिकाणी रंगीबेरंगी वस्त्र ही लेवून रंग, त्याचबरोबर गुलाल उधळून वसंतोत्सव हा साजरा करण्याची प्रथा आहे. वसंत ऋतूमध्ये वृक्षलतांना नवी पालवी फुटते, पाना फुलांनी ते बहरतात आणि म्हणून असाच बहर तुमच्या आयुष्यातही असावा, तुमच्या मनोवृत्ती देखील उत्साही आनंदी असाव्यात म्हणून ह्या सगळ्या उत्सवाची कल्पना आपल्या पूर्वजांनी केली असेल. निसर्गसृष्टीप्रमाणेच मानवी जीवन हे देखील आनंद आणि उत्साह ह्यांनी कायम भरलेलं असावं म्हणून आपले सण आणि उत्सव तयार केले गेलेले आहेत. या दिवशी नवोन्मेष्टी अशीही करतात. म्हणजे काय, तर शेतातून जे नवीन पीक आलेलं असतं, ज्या लोंब्या आलेल्या असतात त्या आधी देवाला अर्पण करतात आणि मगच त्या अन्नाचं भक्षण केलं जातं, ते घरामध्ये वापरलं जातं. हेही आपण प्रत्येक सणातच बघितलंय की जे धान्य पिकतं ते आधी परमेश्वराला अर्पण करायचं आणि मग आपण त्याचं सेवन करायचं. दक्षिण भारतापेक्षा खरं तर उत्तर भारतामध्ये या सणाला विशेष महत्त्व आहे. राजस्थानामध्ये तिकडचे लोक हे विविध प्रकारे उत्साहाने हा सण साजरा करतात. समाजातल्या सर्व थरातील लोकांचा याच्यामध्ये सहभाग असतो. रथसप्तमीच्या दिवशी तिथे त्याला भानुसप्तमी असं म्हणतात. सूर्याची पूजा करून त्याच्या रथाची मिरवणूक काढण्यात येते. हा देखील या वसंतोत्सवाचाच भाग असतो.
आणि हा फाल्गुन महिन्यामध्ये जो वसंतोत्सव साजरा होतो त्याला तिथे फाग असं म्हटलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला म्हणजे चाळीस दिवसांनी हा वसंतोत्सव समाप्त होतो. तर अशी ही आपली संस्कृती, ज्याच्यामध्ये प्रेमाला देखील तितकंच महत्त्व आहे, कामभावनांना देखील महत्त्व आहे. आपल्या संस्कृतीचा जर अंगीकार केला तर आपल्याला कळेल की माणसाने ऋतुमानाप्रमाणे कसं वागावं, सतत आनंदी कसं राहावं, एकमेकांशी कसं सतत एकरूप व्हावं, निसर्गाप्रती कृतज्ञता बाळगावी आणि गरजूंना दान करावं. ह्या सगळ्या गोष्टींची सांगड आपल्या सणांमध्ये आहे, ज्याच्यामुळे समाज हा संतुलित राहील, एकमेकांशी एकमेकांचं असलेलं नातं हे दृढ होईल. आणि म्हणूनच आपल्या सणांना, आपल्या संस्कृतीला आपण समजून घेतलं पाहिजे. वसंत पंचमी म्हणजेच हा खरं तर प्रेमदिन आणि प्रत्येकामधलं प्रेम या दिवशी वृद्धिंगत करण्यासाठीच तो साजरा करायचा आहे. तर या वसंत पंचमीच्या आपणा सर्वांना मनःपूर्वक शुभेच्छा. आपल्यामध्येही एक प्रेमाचं नातं निर्माण झालेलंच आहे. खरं तर द्वेष विसरून, राग विसरून हे प्रेम कायम तेवत ठेवूया. जर द्वेष आणि राग आपल्या मनातून निघून गेला, मत्सर निघून गेला आणि केवळ प्रेम राहिलं तर आपण कायम निरोगी राहणार आहोत, आनंदी राहणार आहोत. हे आपल्या पूर्वजांना माहिती होतं आणि म्हणूनच अशा सणांची आणि उत्सवांची त्यांनी निर्मिती केली होती. त्यांचे मनपूर्वक आभार मानूया आणि हा प्रेमाचा दिवस आपणही साजरा करूया. नवीन विषयासह पुन्हा भेटूया. आज इथेच थांबते. धन्यवाद.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.